Everyone, welcome welcome back to my new vlog. तर कॉलनीतला हा मुलगा आहे ना, म्हणजे माझा फ्रेंड आहे, तो काहीतरी द्यायला आला आणि मला भीती घालवते. थांबा, दाखवते. हा बघा हा. अरे, लाईट चालू होत नाही. हा हा काय तर घेऊन आला, तर काय आहे ना मला माहीत नाही. पहिला बाहेर काढ त्याला. I mummy, काय आहे दाखव.
देतो मी.
नाही, मला भीती वाटते तुझ्या. नाही मग हा काहीतरी वेगळंच काहीतरी आहे.
खरंच आहे, माझी मम्मीची शपथ घातली.
नाही, पहिलं दाखव, बाहेर काढ ना तुला.
देतो ना मी.
नाही, पहिला काढते काय आहे ते. ओ my God, कसं वाटतंय? <laughs> बाप, बिचारा पोरगा पडला. हे काय, कोण दिलं पण हे?
मम्मीच.
का?
कालच्या ब्रेड बदली खा गं.
हे नको, धर धनराज. कोण खेळतंय काय? अरे, हा पोरगा काय? मित्र असला ना तर असा मित्र असावा. मला काही माहीत नाही, मी मस्त केस हे करत बसले होते आणि मी काल ना आम्ही खेळत होतो ना मागं, तर सगळ्यांना जाम भूक लागली होती, तर मी ब्रेड बटर होता ना, मी त्या दोघां सगळ्यांना दिलं होतं, म्हणून त्याच्यावरती त्यांना हा दिला. Thank you. धनराजने जो आला होता त्याचं नाव धनराज आहे, तो कॉलनीमध्ये राहतो आणि जेव्हा मी ना खेळत असतो ना, तो तो येतो. त्याची सायकल वगैरे आहे ना, ते आम्ही सगळे चालवत असतो, मस्ती चालू असते. आणि म्हणजे मला काहीच माहीत नाही, मी गप बसले तिथे आणि अचानक मला भक्ती दिदी, भक्ती दिदी म्हणून हाक मारली. तर मी म्हटलं ह्या खेळायला बिळायला बोलवते का, कारण मी आता खेळायला नाही गेले होते ना थोड्या दिवस, म्हणून मला बोलवायला आला होता असं का वाटलं. आणि बघते तर हा काय तर घेऊन आला, कारण आम्ही काल ना मागे येताना खेळत बसलो होतो. खेळ म्हणजे सगळ्यांना भूक लागली होती, कारण आम्ही खूप पळापळ पळापळ, कॅच कॅच, परत फुटबॉल त्यांनी खेळत बसलो होतो ना, त्याच्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. तर मी नाही तर सगळ्यांना पाणी दिलं खिडकीतूनच आणि आहे तसं. हां, तर खिडकीतून मी पाणीसुद्धा दिलं आणि हां, काय बोलत होते, दिल्यानंतर ना त्यांना भूक लागली असं बोललं होतं, तर मी ना ब्रेड दिलं होतं त्यांना. आणि ब्रेडबद्दल त्यांना इतकं दिलं, मी म्हटलं त्यांना भूक लागली तर मी एकटीच नाही खाऊ शकत, म्हणून मी सगळ्यांना ब्रेड दिलं. ज्याला बटर लावलं होतं, मी फ्राय केलं होतं ते मी घेतलं आणि नुसतं बटरवालं होतं त्या दोघांना दिलं. चिन्मय म्हणून आहे, तो सुद्धा खूप चांगला फ्रेंड आहे माझा. आमच्या, मी सांगू का, माझ्यापेक्षा लहान आहेत, पण म्हणजे असं कधी वाटू देत नाहीत की लहान मुलं आहेत, कशाला ह्यांच्यासोबत खेळायचं. खूप मस्त, म्हणजे फ्रेंड असेच हवेत. दोघंही खूप चांगले आहेत आणि ही दोघंच जणच आमच्या म्हणजे पटतं. आम्ही खूप भांडतो, एकाना मारतो बिरतो आणि परत दुसऱ्या दिवशी ना परत बोलवायला येतात एकामेकांना. आणि ओजस म्हणून आहे ना, तो सुद्धा खूप चांगला आहे, पण तो खूपच छोटा आहे, मतलब थर्ड स्टँडर्डला असेल, पण हा माझ्यापेक्षा 2-2 वर्षाने बारके असतील, पण खूप चांगले मित्र आहेत हे.
खेळतायत मागं आणि कोण आहे ते दुसरं माहीत नाही. I hope Krishna आहे. अरे रे, ओ तोच खेळायला. एक मिनटं दाखवते. तो मागं खेळायला वाटतं. एक मिनटं दाखवते. इथे ना ही सगळी गँग खेळत आहेत आणि मोबाईल इकडच्या डायरेक्शनला असेल म्हणून ना ही दोघं जण ना मतलब माझी म्हणजे आमच्यासोबत नसतात ती नुसतं तो रेडवाला एकदम मागे आहे ना तो वाला आणि तो जरासं आता बॉल उचलला ना तो, आम्ही दोघं तेवढंच असतं. आणि हा साईश आणि श्री म्हणून आहेत, ते काय दुसऱ्या म्हणजे साईड दुसऱ्या गल्लीमधले. आणि पण त्यांना ना मी मोबाईलचा कॅमेरा चालव म्हणजे मोबाईलच्या इकडं दाखवते ना म्हणून त्याने कसं करतायत बघा. तर हा आहे चिन्मय जो आता इकडून चालत येतोय बघा. हा कुठे गेला? हा झूम होत नाही आहे. हां बघा, हा धनराज जो मला आत्ता देऊन गेला. आणि यार तो ना एकदम खुशीच्या मारी ना मला देत होता ना आणि देता देता अरे मला भीती वाटत होती ना म्हणून मी काय केलं आणि मला ना म्हणजे भीती वाटत होती, कारण काल ना ते म्हणजे माझ्यावर आणि माझ्या फ्रेंडवरती खूपच मोठा प्रँक केला होता. कुठला तर त्याने नकली साप काय तर चिपकली आणली होती. आणि यार त्याने ना आम्हाला बॉक्स दिला गिफ्टसारखं, म्हटलं तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. तर आम्ही दोघींनी ना एकदम खुश होऊन ओपन केलं ना, त्यातून ना ती चिपकली उडाली जोरात आणि मला एकदम भीती खूप वाटते त्या पालची. आणि मी बघितल्यावर माझी फ्रेंड आणि असं केलं आणि पळून गेलं त्याचं. तर मला भरोसा नाही आमच्या फ्रेंडवरती, कारण ते कधीही काहीही करू शकतात. आणि तुम्हाला माहीत आहेत का, हे जे फ्रेंड्स आहेत ना, हा व्लॉग तर माझ्या फ्रेंडसाठीच होणार आहे. आयुष्यात असे फ्रेंड असावे, कारण आमचं कुणाचाही बड्डे असला ना तर कॉलनीत स्वतः म्हणजे एक कुणाचा तर म्हणजे आपल्या आपल्या फ्रेंड्सच्या घरी जातात. आता आम्ही चौघंजण आहे ना, नाही 5 जण आहे, तो एक छोटा आहे पण चौघंजण आहेत. तर माझा बड्डे असला तर हे तिघं मिळून ना एकाच्या घरात जाऊन केक तर छोटा तरी नाहीतर आणून सेलिब्रेशन करणार. तर आम्ही दुसऱ्याच्या घरात जाऊन करणार, म्हणजे त्याचा बड्डे सेलिब्रेट करणार. खूप अशी खूप धमाल होते आमचे वाढदिवस येण असल्यावरती. आणि जर कॉलनीत कोणता फंक्शन असला आणि आता होळी होती ना, होळीच्या दिवशी काय झालं, आम्ही आणि माझी फ्रेंड ब्लॉगिंग करत होतो, कारण मी व्हिडिओ बनवायचा होता म्हणून. तर व्हिडिओ बनवत होते आणि फ्रेंड्स आले ना, अचानक त्याने ते काय म्हणतात ते हे करायला चालू केले. आम्ही इतक्या जोरात दचकलो. आणि एकदा तर त्यानं काय केलं, असं मी ब्लॉगिंग करत अशी मस्त चालली होती, हाय फ्रेंड्स हाय फ्रेंड्स म्हणत होते. आणि तो मी कॅमेऱ्यामध्ये बघत नव्हते, मी समोर बघून बोलत होते. आणि तो अचानक रेकॉर्डसुद्धा झाला आहे कॅमेऱ्यामध्ये. आणि मी असं पुढं बघून बोलते आणि हा अचानक भास्कर आणि असं धक्का दिला. आणि काय होतं तिथं कुत्रं होतं, मग मला वाटलं का हा कुत्रं बित्रं माझ्या अंगावर आलं का, नंतर मी घाबरले. नंतर बघितलं तर हाय. तर आम्ही खूप आणि मला ना तो देताय मला खूप वाईट वाटलं. तो देत माझ्यासाठी आणला होता आणि मला देतावेळेस त्याच्या हात ती प्लायवूड घातलं आहे ना त्याच्यामुळे तो तिथून पडला. म्हणजे त्याला बघितलं नाही ना, तो एक्सायटेडच्या मारे ना तो आज जोरात आला आणि पडला, लागलं त्याला. तो स्वतःच व्हिडिओमध्ये बोलला लागलं. सॉरी, माझी काय चुकी नव्हती. आता मला भीती वाटत होती म्हणून मी मला हे केलं. जोरात लागलं असेल वाटतं त्याला. आता मी थोड्या वेळानं जाणार आहे, त्याला विचारते. अजून अंधार नाही झाला ना. कसं तर वाटतं मला तर खूपच कसं वाटतं जर कोणाला काहीच झालं तर. ओजस म्हणून जो पोरगा आहे ना, म्हणजे फ्रेंड आहे, तो खूप बारका आहे पण थर्डला तो ना, तो सायकल चालवत होता आणि सायकलवरून पडला होता. त्या गुडघ्यामध्ये पूर्ण दगड घुसले होते. आम्हाला कुणाला बघायसारखं वाटत नव्हतं त्याला. आता मला काय ते सरप्राईज द्यायला पाहिजे. आम्ही ना फ्रेंड्स एकानं मला काय दिलं ना त्याला डबल आपण दुसऱ्याला द्यायचं असतं. अशी फ्रेंड्स म्हणजे आपण करायला लागतात. आणि ही फ्रेंड्स असे नाहीत की मला ही इतकी ओळखत नव्हती. या एक वर्षामध्ये इतकी बेस्ट फ्रेंड झाले ना आम्ही. का जर कुणालासुद्धा विचारलं ना तुझी बेस्ट फ्रेंड मुलगी कोण आहे, तर माझं नाव घेणार नाही तर माझ्या फ्रेंडचं नाव घेणार. आम्ही दोघंच सांगतो. आम्हाला जर विचारले तर बेस्ट फ्रेंड, तर आम्ही त्यांचं नाव घेतो. तर हा हे आहे ना इकडे. आणि मी एकदा दाखवते वन्स अगेन कोण कोण आहे तिथे मागे. हा बघा, जो बॉलिंग टाकतोय तो आहे धनराज. आणि त्याला ना किती जरी पडला दुडला त्याला काही होत नाही. आणि त्याची छोटी बहीणसुद्धा आहे, त्याला आम्ही रोज घेऊन बसतो. आणि जो फिल्डिंग करतोय ना मागे तो एक आहे. आणि आज ही दोघं कुठनं आलेत काय माहीत, आश्चर्य. आणि ही कधी आयुष्यात इथं म्हणजे ह्यांच्यासोबत तर खेळत नाहीत. आणि ह्या पोरग्या, ही जी पोरं आहेत ना ही दोघंजण, ह्या दोघांना खूप चिडवतात, पोरींसोबत खेळता पोरींसोबत खेळता. आणि स्वतःच त्यांच्याकडे आलेत आज कोण नाहीत म्हणून. तर टीम बनवले वाटतं. चिन्मय आणि साईश आहे आणि श्री आणि काय नाव धनराज आहे. फ्रेंड्स, हा होता माझा छोटासा ब्लॉग जो होता माझ्या पूर्ण फ्रेंडशिपवरती. तर अजून मोठी मोठी लिस्ट आहे त्या फ्रेंडशिपची जर सांगायला गेले तर ना दोन नाही तर तीन पार्ट बनतील व्हिडिओचे. तर आजचा ब्लॉग इथेच संपतो. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे बेस्ट फ्रेंड कोण आहे त्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी बेस्ट फ्रेंड स्कूलमधली आहे. माझे दोन बेस्ट फ्रेंड आहेत, एक म्हणजे भाग्यश्री आणि एक म्हणजे भूमी. ह्या दोघीजण माझे बेस्ट फ्रेंड आहेत. मी सगळ्यांनाच फ्रेंड मानते, बेस्ट फ्रेंड सगळे आहेत. पण कसं आहे, आपण बेस्ट फ्रेंड मानतो पण दुसरी ना आपण म्हणतो काय ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, पण ती बेस्ट फ्रेंडला दुसरीच कोणतरी बेस्ट फ्रेंड असते तिची. तर आपण आपल्या मनाने सगळे चांगले फ्रेंड आहेत असे वाटतं. आणि उद्या मी जाणार आहे माझ्या फ्रेंडच्या घरी. तर आम्ही फ्रेंडच्या घरी ना एकत्र आले ना खूप धम्माल होते. आणि आता सुट्टी पडल्यापासून ना एकत्र भेटलोच नाही आम्ही. यात्रेकडे गावालाच होतो महिनाभर तिथे.
महिनाभर नाही, 25 किती जर दिवस असले आम्ही तिकडेच होतो, फ्रेंड्सना भेटायला मिळालं नाही आहे. तर चला चला, हा ब्लॉग खूप मोठा होईल, भेटूया पुढच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आज मला काही समजेना झाले, तो ज्यूस पितो म्हणजे मला समजेल आता काहीतरी. ओके बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, love you, lots of love.